छत्रपती ग्रुप महाराष्ट्र राज्याच्या वतीनं हुपरी येथे राजमाता जिजाऊ जयंतीनिमित्त नवनिर्वाचित आमदार अशोकराव मानेबापू यांचा सत्कार सोहळा तसेच छत्रपती ग्रुप हातकणंगले तालुका कार्यकारिणी व हुपरी रेंदाळ शहर कार्यकारिणी नियुक्त करण्यात आली. यावेळी छत्रपती ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष प्रमोददादा पाटील यांच्या हस्ते आमदार अशोकराव मानेबापू यांचा सत्कार करण्यात आला. तसेच छत्रपती ग्रुपची हातकणंगले कार्यकारिणी नूतन पदाधिकारी निवड जाहीर करण्यात आल्या. यामध्ये तालुका प्रमुख रोहित शिरोलीकर, उपतालुका प्रमुख राहुल पुरवंत, संपर्क प्रमुख सौरभ खोत, तसेच हुपरी शहर प्रमुख अभिनंदन मानकापुरे, उपशहर प्रमुख संदीप मुधाळे, तर रेंदाळ शहर प्रमुख सचिन कुंभार, उपशहर प्रमुख चंद्रकांत पाटील यांना निवडीचे पत्र देऊन त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती पत्रकार दिनानिमित्त हुपरी रेंदाळ भागातील सर्व पत्रकार बांधवांचाही सन्मान प्रमोददादा पाटील व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषद समाज कल्याण सभापती किरण कांबळे, शिवसेना तालुका प्रमुख अजित सुतार, हिंदू जनजागृती नितीन काकडे, माजी नगरसेवक गणेश वायगडे, माजी नगरसेविका शीतल कांबळे, माजी नगरसेवक रफिक मुल्ला, माजी उपनगराध्यक्ष जयकुमार माळगे ठाकरे गट, युवासेना जिल्हा प्रमुख स्वप्नील मगदूम, रेंदाळ ग्रामपंचायत सदस्य उषा चौगुले, ठाकरे गट हुपरी शहर प्रमुख मीना जाधव, आबासाहेब जगताप, सद्गुरू गोशाळा हुपरी रवींद्र गायकवाड, युवा नेते सुहास यादव आदींसह छत्रपती ग्रुपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी हुपरीहून सतीश कंगणे.